आत्महत्येला आठ दिवस होत आहेत तरी मास्टरमाइंड सापडेना. सोलापूर न्यूरोफिजिशियन कैलासवासी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला आठ दिवस होत आहेत, मात्र पोलिसांच्या तपासाची चक्रे मनीषा मुसळे मानेच्या भोवतीच फिरत आहेत. या प्रकरणात मनीषाशिवाय आणखी कुणीच मास्टरमाइंड आहे काय याचा तपास सुरू आहे. यासाठीच मनीषाला पुन्हा पोलीस कस्टडीत घेण्यात आले. मात्र घटनेला सात दिवस उलटले तरी कैलासवासी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमागील मास्टरमाइंड कोण याचा उलगडा पोलिसांना झालेला नाही. त्यामुळे पोलीस कुणाला वाचवण्याचा तर प्रयत्न करत नाहीत ना, असा सवाल उपस्थित केला जातोय. कैलासवासी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर दुसऱ्याच दिवशी मनीषाला अटक केली. मनीषाने केलेल्या धमकीच्या मेलमुळेच कैलासवासी डॉक्टर शिरीष यांनी आत्महत्या केल्याची फिर्याद डॉक्टर अश्विन वळसंगकर यांनी दिली होती. कैलासवासी डॉक्टर शिरीष यांनी लिहिलेली चिठ्ठीही सापडल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. पोलिसांनी या प्रकरणात मनीषाशिवाय आणखी कुणी यामध्ये सामील आहेत का याचा तपास करायचा असल्याचे न्यायालयात सांगत मनीषाला दोनदा पोलीस कस्टडीत घेतले. मात्र कैलासवासी डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येस आता सात दिवस उलटले तरी केवळ आणि केवळ मनीषाच्या भोवतीच तपासाची चक्रे फिरत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या प्रकरणातील मास्टर माइंडला वाचवण्याचा प्रयत्न तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे.